बीड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई पदाच्या मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या व लेखी परीक्षेस पात्र ठरलेल्या एकाच दहा उमेदवाराची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील आस्थापनेवरील एकशे चौसष्ट रिक्त पदासाठीची भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार चोवीस पाहतो कवायत मैदान, मुख्यालय, पोलीस मुख्यालय बीड येथे चाचणी आयोजित करण्यात आलेली आहे. सदरचे प्रत्यक्ष प्रत्येक दिवशीचे मैदानी चाचणीचे गुण व त्याच दिवशी पोलीस मुख्यालय बीड येथील नोटीस बोर्डावर तसेच पोलीस बीड पोलीस या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी बीड पोलीस या संकेतस्थळावर मैदानी चाचणी दिलेल्या चार हजार सातशे सत्याहत्तर उमेदवार यांची एकत्रित गुणांची यादी प्रकाशित करण्यात येऊन सदर यादीबाबत कोणत्याही उमेदवार यास काही आक्षेप असल्यास दोन सात दोन हजार चोवीस रोजी हरकती अथवा ईमेलद्वारे तुम्हाला सादर करायचं होतं. तर जे आहे चार हजार सातशे सत्याहत्तर उमेदवारांची आवेदन अर्जात नमूद केलेल्या उमेदवाराची जी परीक्षा आहे तर ती आयोजित करण्यात आलेली आहे. हे संपूर्ण जे आहे तर ते बीड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भात आलेल्या लेखी परीक्षेची तारीख आहे सात जुलै दोन हजार चोवीस रोजी लेखी परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी बीड जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठीचा अर्ज केला होता व मैदानी चाचणी दिलेली आहे आणि लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले आहे तर त्या सर्वांना आपल्या सर्व व्ह्युअर्सकडनं खूप खूप शुभेच्छा. उद्या होणाऱ्या पेपरसाठी त्यांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.